हाय, हॅलो, नमस्ते. मी मंदा, अंगणवाडी क्रमांक 13 चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण पाहणार आहोत टीचर्स प्रोग्रॅम अंतर्गत आपण जो ECCE कार्यक्रम म्हणजेच पालकसभा घेतली त्याच्यावेळेस त्याचा फॉर्म कसा भरायचा. ह्या लिंकवर जायचं. लिंकवर गेल्यावर लिंक ओपन होते. ही लिंक ओपन झाली की आपल्याला ह्याच्यात माहिती भरायची आहे. आपल्या अंगणवाडीचा कोड, आपले अंगणवाडी, असा फॉर्म ओपन झाला की इथं तुमचं पूर्ण नाव घालायचं. तुमचं काय नाव असेल ते इथं अंगणवाडीचा कोड घालायचा, इथं जिल्हा घालायचा, इथं 12 अंकी कोड घालायचा, परत जिल्ह्याचं नाव घालायचं. ECE day साजरा केलेला म्हणजे आपल्याला इथं शनिवारी आपण साजरा केला तर शनिवारची तारीख घालायची. इथं प्रकल्प किंवा तालुका, इथं आपला तालुका करवीर येणार. आणि इथं उपस्थितांची संख्या आणि मग हा इथं आपल्याला जायचं खाली, इथं ब्राउझरवर टिक करायचं, मग चूज फ्रॉम गॅलरी इथं करायचं. इथं गेल्यावर तुम्हाला असे ऑप्शन दिसतील. इथं ऑप्शनमध्ये तुमचे गॅलरीमध्ये सेव्ह असणारे फोटो लावायचा. आता मी हा फोटो त्या दिवशी घेतला होता, मग तो इथं आता इमेज डाउनलोड व्हायला लागली बघा. हे पूर्ण इमेज डाउनलोड होईस्तोवर थांबायचं.